संयुक्त कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ मंत्री, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचे मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय, वेगवेगळ्या गावातून आले आमच्या जीवाभावाचे सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी, बंधू भगिनी आणि उपस्थित असणारे या शाळेच्या आमच्या छोट्या भगिनी विद्यार्थिनी, पत्रकार मित्र आणि मित्रांनो, आपल्या सर्वांच्या वतीनं सुरुवातीला मी या सर्व मान्यवरांचं अतिशय मनापासून, अंतःकरणापासून त्या ठिकाणी स्वागत करतो. मला दादा गोरेसाहेब, मला आज आनंद होतोय की आम्ही दिलेल्या निमंत्रणाचा स्वीकार करून आपण या ठिकाणी आज आपण आलात आणि आमच्या विनंतीला आपण मान दिला. आटपाडी एज्युकेशन सोसायटीची स्थापना 1953ची आहे. 1953 साली कैलासवासी बाबासाहेब देशमुख आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी एक वेगळा विचार करून या संस्थेची स्थापना केली. हा परिसर तसा दुष्काळी पट्टा आपल्याला माहिती आहे गोरे साहेब. इथली आमची मंडळी रोजगारासाठी, जगायसाठी मेंढरं घेऊन बाहेर जाणारी, गोदीमध्ये जाणारी आणि बऱ्यापैकी रोजगार हमीवर जाऊन काम करणारी आमची ही सगळी मंडळी. मग 50-60 वर्षापूर्वी कैलासवासी बाबासाहेब देशमुखांना असं वाटलं की ही परिस्थिती बदलणार आहे का नाही माहीत नाही, माणसांची आर्थिक परिस्थिती कधी बदलणार माहीत नाही, कारण पावसाची त्या ठिकाणी कमतरता आहे, पाण्याची कमतरता आहे, त्यामुळं शेती हा विषय तसा कठीण आहे. आणि मग त्यांना असं वाटलं की आपल्या माणसाला जर मोठं करायचं असेल, येणारी पिढीला जर आपल्याला घडवायचं असेल तर आपण शिक्षणाचा आधार घेतला पाहिजे. अशा प्रकारची भूमिका त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मांडली आणि 1953 साली आटपाडी एज्युकेशन सोसायटीची स्थापना झाली. आज या संस्थेची सांगली, सातारा, सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळजवळ 32 हायस्कूलच्या माध्यमातून आपण काम करतोय. सिनियर कॉलेज आहे, ज्युनियर कॉलेज आहे आणि त्याच्यामध्ये मागच्या गोरेसाहेब 3-4 वर्षापूर्वी मुंबईमध्ये आम्ही एक इंटरनॅशनल स्कूल चालू केलं. म्हणजे आटपाडीपासून मुंबईपर्यंत आम्ही हळूहळू हळू आमच्या ताकदीप्रमाणे, आमच्या कुवतीप्रमाणे त्या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या सहकार्याने त्या ठिकाणी पुढं जाण्याचा प्रयत्न करतोय. ह्या नुसत्या शाळा काढल्या नाहीत सर, तर या शाळेमध्ये तयार होणारा विद्यार्थी अतिशय उत्तम पद्धतीनं कसा होईल याच्यासाठी माझ्या संस्थेमध्ये काम करणारे आमचे शिक्षक सर्व बंधू भगिनी अतिशय जीवापाड त्या ठिकाणी काम करत असते. अगदी ग्रामसेवक असेल, तलाठी असतील, रेव्हेन्यू खात्या, कुठलं क्षेत्र असं नाही की तिथं आमचा विद्यार्थी नोकरीसाठी नाही. चांगले शेतकरी आहेत, चांगले व्यापारी आहेत. खरं म्हणलं तर तुम्हाला आटपाडी एज्युकेशन सोसायटीच्या विद्यार्थ्यांचं सांगायचं म्हणलं तर भवानी हायस्कूल जे आटपाडीमध्ये आहे साहेब, व्यंकटेश माडगुळकर त्याचे विद्यार्थी, शंकरराव खरात त्याचे विद्यार्थी, आमचे राम नाईक साहेब त्याचे विद्यार्थी आणि आता आमचे मित्र, आता नवीन सांगायचं म्हणलं तर आमचा सुहास भंडारे, आता काय हो त्याचे पोस्ट काय, हा एअर व्हाईस मार्शल आता सध्या ते जबाबदारी पार पडत आहेत. म्हणजे ह्या नुसत्या शाळा काढल्या नाहीत. खरं म्हणलं तर माझं असं मत आहे दादा गोरे साहेब, आटपाडी तालुका आज जो उभा दिसतोय तो वेगवेगळ्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी, मग पक्ष कुठलाही असेल, त्या त्या पद्धतीनं प्रत्येकानं आपापल्या कुवतीनं त्या ठिकाणी तालुका उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु ती माणसं तयार करण्याचं काम, ती माणसं उभा करण्याचं काम आटपाडी एज्युकेशन सोसायटीने केलेलं आहे. आणि म्हणून ह्या संस्थेचं योगदान या तालुक्याच्या विकासामध्ये मोठं आहे. म्हणून आम्हाला असं वाटलं की एवढ्या मोठ्या विस्तारलेल्या या संस्थेमध्ये ज्या माऊलीनं महाराष्ट्र घडवला, या ज्या माऊलीनं, ज्या आमच्या महिला भगिनी घरातनं बाहेर पडत नव्हत्या, त्यांना तो अधिकार नव्हता, शिक्षणाचा तर अधिकार लांबची गोष्ट आहे, घरातनं बाहेर पडायचा विषय अडचणीचा होता, तर तो अधिकार नव्हता. ह्या सगळ्यांना सावित्रीबाईंनी त्या ठिकाणी तो अधिकार देण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून हे समोर बसलेल्या आमच्या माता भगिनी आहेत, खरं म्हणलं तर त्यांचीच पुण्य आहे. म्हणून त्या ठिकाणी आज खरं म्हणलं तर आज नुसतं एवढं नाही तर राष्ट्रपती पदापर्यंत या भारताच्या महिला त्या ठिकाणी पोहोचल्या. आणि त्याचं केवळ आणि केवळ अतिशय नम्रपणे आपण त्याचा उल्लेख केला पाहिजे की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्याच पुण्याईमुळे हे सगळं घडलेलं आहे. म्हणून आम्हाला असं वाटलं की कुठंतरी एक त्यांचं आठवणीसाठी आमच्या तालुक्यामध्ये एक स्मारक असावं अशा प्रकारची भूमिका आम्ही मांडली. ही भूमिका मांडत असताना दादा, ह्या शाळेची जुनी इमारत होती, परंतु ज्यावेळेस आमचा असा निर्णय झाला की ह्या शाळेला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचं नाव द्यायचं, त्यावेळी आम्ही असा निर्णय घेतला की जुन्या इमारतीला द्यायचा नाही. तसं सोपं होतं गोरे साहेब, काय इमारतीचं नाव खुडलं असतं, नवीन दिलं असतं तरी सुद्धा चाललं असतं. परंतु आम्हाला असं वाटलं की त्यांनी एवढं मोठं काम केलंय, त्या नावाला त्यांच्या कामाला साजेल असं त्या ठिकाणी हे स्मारक असावं. आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी ही नवीन इमारत, जुनी इमारत पाडली, नवीन 2 कोटी 27 लाख रुपयाची ही इमारत आपण, मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन, आता सगळ्याच मंत्री महोदयांनी पाहुण्यांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे, तिथं अर्धाकृती पुतळा त्या ठिकाणी सावित्रीबाईंचा आपण उभा केलेला आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, हा कार्यक्रम संपला की एक 5 मिनिटं त्या शाळेला भेट द्या आणि त्या माऊलीचं दर्शन आपण तुम्ही घेऊन जा. निश्चितपणे एक अभिमान वाटाल अशा पद्धतीचं काम आपण. आणि मला दादा गोरे साहेब, अभिमान वाटतोय की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला हे काम उभा करायची संधी नियतीनं दिली, परमेश्वरानं दिली खरं म्हणलं तर. आणि मला समाधान आहे की अशा पद्धतीचं काम आम्ही त्या ठिकाणी करत राहतोय. हे सगळं करतोय दादा, विकासाची कामं करतोय. आज येताना गोरेसाहेब दादांना मी सगळी माहिती दिली, आमच्या शिक्षण संस्थेची माहिती दिली, शिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थी किती शिकतायत ते सांगितलं. दूध संघामध्ये आम्ही 2000 गोरेसाहेब 2008ला मी दूध संघ चालू केला, त्या दिवशी पहिल्या दिवशी 600 लिटर माझं दूध कलेक्शन झालं. आज माझं 1 लाख लिटरचं कलेक्शन आहे आणि 19,000 दूध उत्पादक त्या ठिकाणी आपल्याला, म्हणजे हा गेल्या वर्षी 165 कोटीचा टर्नओव्हर झाला त्या दूध संघाचा. म्हणजे अशा पद्धतीनं आम्ही बँकेमध्ये दादांची विजिट दिली, दादांनी त्या ठिकाणी भेट दिली. आम्ही 1998ला मी बँक चालू केली, पहिल्या दिवशी पहिली शाखा काढली, त्या दिवशी 20 लाखाच्या ठेवी गोळा केल्या. आज 10 शाखेच्या माध्यमातून 465 कोटीच्या ठेवी झाल्या आणि गेल्या वर्षी मार्चला 750 कोटीचा बिझनेस आम्ही केलेला आहे. म्हणजे आटपाडीसारख्या आम्हाला दादा सारखी मंडळी काय हिणवत होती, तुम्ही दुष्काळी पट्ट्यातली माणसं, तुम्ही काय करू शकत नाही, तुम्ही अमुक, तुम्ही तमुक आणि आम्ही फार मोठं, अशा प्रकारचा काही लोकांचा, मी नावं घेत नाही, काही लोकांचा असा समज होता. पण आम्ही जिद्दीनं ह्या तालुक्यातल्या आमच्या कार्यकर्त्यांच्या सोबतीनं आम्ही जिद्दीनं त्या ठिकाणी ह्या संस्था उभा केल्या आणि नुसत्या उभ्या केल्या नाहीत तर उत्तम पद्धतीनं त्या ठिकाणी चालवण्याचा प्रयत्न करतोय आणि ही सगळी मंडळी आम्हाला साथ देत आहेत. हे सगळं करत असताना एवढी सगळी मंडळी आज या ठिकाणी आले. आज आम्ही काय केलं हे आम्ही तुम्हाला सांगितलं. आमची सगळी भूमिका त्या ठिकाणी मांडत असताना दादा मी एक निवेदन आपल्याला दिलेलं आहे. खरं म्हणलं तर आटपाडी तालुक्याची रचना तसा दुष्काळी पट्टा आमचा, परंतु या तालुक्याला टेंभूचं पाणी आल्यामुळं आता आमचं आता अतिशय चांगलं चालू आहे. त्या तीन त्याच्या खालचे जे बंधारे आहेत, मग लिंगेवऱ्याचा असेल, गिड्डे कुठला गिड्डे वस्ती ना आणि दिघंची, असे 3 बंधारे आम्हाला वर्षातनं एकदा तुम्ही भरून द्यावेत अशा प्रकारची मी त्या ठिकाणी मागणी करतो. झालंय कसं दादा, आजपर्यंत कसं होतं, एक काळ असा होता की आता मी जिथं पाणी मागतोय शेतीसाठी तो सदन भाग होता आणि जिथं पाणी टेंभूचं नव्हतं ती आमची दुष्काळातली सगळी मंडळी होती आणि इथं सगळा ऊस बागायत असायचं. परंतु आता दुर्दैवानं असं झालंय की जिथं दुष्काळ होता तिथं टेंभूचं पाणी आलं, तिथं बागायत झालं, तिथं सगळं झालं आणि जिथं पहिल्यांदा बागायत होतं की जिथं राजेवाडीचं पाणी आता नाही, त्यामुळे त्या ठिकाणी तिथल्या शेतकऱ्यांची मात्र मोठी अडचण झालेली आहे. मी या निमित्तानं गोरे साहेबांना विनंती करेन. गोरे साहेब मी निवेदन दिल्या दिल्या ते हसले.
खरं म्हणजे गोरे साहेब, मी एक कार्यकर्ता आहे. मी ह्या संधीचा निश्चितपणे उपयोग करून घेणार आहे. आज आपण या ठिकाणी आलेला, माझी आपल्याला विनंती आहे, आपण नुसतं होय म्हणायचं आणि दादानी त्याला ह म्हणलं की राजेवाडी भरत्या. दादा, मुद्दा असा आहे की त्याच्यासाठी पाणी पैशाची आवश्यकता नाही. आता जे कटापूरचं पाणी आमच्या राजेवाडीच्या ह्याच्यापर्यंत आलेलं आहे, फक्त जे कटापूरच्या मोटरी आहेत तो जास्त चालवून त्या ठिकाणी आमचं भरून द्यायचं आहे आणि मग त्याच्यासाठी जी लाईट बिल येईल ते त्या ठिकाणी आम्ही शेतकरी भरण्यासाठी तयार आहेत. अशा पद्धतीने त्याला पैशाची गरज नाही. फक्त गोरे साहेबांनी ह म्हणलं आणि तुम्ही जरा त्याला ताकद दिली पालकमंत्री म्हणून सांगली जिल्ह्याची, तर निश्चितपणे आटपाडी तालुक्याचा जो एक कोपरा राहिलेला आहे आमचा, तो त्या ठिकाणी होईल. आणि खरं म्हणलं तर मला खात्री आहे की ह्याच्यासाठी आपण निश्चितपणे आम्हाला मदत कराल, आशीर्वाद द्याल, अशा प्रकारची शेतकऱ्यांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो. हे मी तुम्हाला का मागतोय दादा गोरे साहेब, आमची आटपाडी तालुक्यामध्ये पाणी यावं असं वर्षानुवर्षाची दादा आमची मागणी होती. कित्येक पिढ्या आम्ही पाणी मागत होतो, परंतु मला कुणावर टीका टिप्पणी करायची नाही. परंतु आपलं सरकार यायच्या अगोदर आमच्या मागण्या होत्या ना की आमच्या तालुक्याला पाणी यावं, आमच्या तालुक्यातला दुष्काळ हटावा, आमच्या तालुक्याला दरवर्षी आम्ही त्या ठिकाणी रोजगार हमीची कामं, आम्ही सारखं काहीतरी जगायला बाहेर जावं, आमची शेती चांगली व्हावी, अशा प्रकारची भूमिका आम्ही दादा 25-30 वर्षापूर्वी, 40 वर्षापासून आम्ही हे मागतोय. परंतु दुर्दैवानं आमच्या ह्या मागणीला कुठं पाठिंबा मिळाला नाही. परंतु आमच्या सुदैवानं आपलं सरकार आलं, युतीचं सरकार आलं, नरेंद्र मोदी साहेबांचं देशामध्ये सरकार आलं आणि फडणवीस साहेबांचं राज्यामध्ये सरकार आलं. आणि तुम्ही कल्पना करा, किंबहुना मी तुम्हाला तारखा सांगतोय दादा, टेंभू योजनेला 1995ला राजेंद्र अण्णा ज्यावेळी आमदार झाले त्यावेळी त्याला मंजुरी मिळाली. म्हणजे युतीचं सरकार आलं, भारतीय जनता पार्टीचं आणि युतीचं, त्यावेळेला आमच्या योजनेला मंजुरी मिळाली आणि त्या ठिकाणी आमचं काम 50-60% काम त्या ठिकाणी झालं. पुन्हा सरकार गेलं आणि परत मधल्या काळामध्ये परत आमचं काम थांबलं. काम थांबलं का, तर आम्हाला असं सांगितलं जायचं की अनुशेषाचा त्या ठिकाणी अडचण आहे. म्हणजे विदर्भ मराठवाड्यामध्ये सिंचनाचं काम कमी झालंय आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सिंचनाचं काम जास्त झालंय, त्यामुळं आम्हाला तुम्हाला पैसे देता येत नाहीत, अशा प्रकारची भूमिका त्या काळातल्या राज्यकर्त्यांनी आमच्या पुढे मांडली आणि दुर्दैवानं आम्हाला ते मिळालं नाही. पण थोडंसं काम झालं, थांबलं, परंतु नंतर आपलं सरकार आलं, केंद्रामध्ये आपलं सरकार आलं आणि त्याच्यावर मार्ग निघाला. दादा, मला सांगायला आनंद होतो की त्या काळामध्ये गडकरी साहेबांच्याकडे हा विभाग होता दिल्लीमध्ये, केंद्रामध्ये. त्यावेळेस त्यांनी वेगळा निधी त्या ठिकाणी केला आणि राज्याला ह्याचं बजेटमध्ये तरतूद करता येत नसली तरी केंद्रामधून आपल्याला पैसे दिले आणि आम्हाला त्या ठिकाणी हे टेंभू योजनेचं काम आमचं पूर्ण झालं. दादा, म्हणून तुम्ही करताय, भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व त्या पद्धतीचं सक्षम आहे, म्हणून आमची भूमिका अशी आहे, आम्ही तुमच्याजवळच मागणार. ह्याच्या अगोदर ज्यांच्याकडे मागितलं त्यांनी काय दिलं नाही, तुम्हाला मागितलं तुम्ही त्यातनं मार्ग काढला. खरं म्हणलं तर अजून सुद्धा अनुशेषाचा प्रश्न आहेच ना, तरी सुद्धा आमच्या सरकारनं, आपल्याला शेतकरी बांधवांना माझं विनंती करायची आहे, आमच्या सरकारनं कदाचित कोणी म्हणाल की या व्यासपीठावरनं तुम्ही काय राजकीय भूमिका मांडता का, नाही, जे केलंय माझ्या सरकारनं ती माझी मांडण्याची जबाबदारी माझ्या कार्यकर्ते म्हणून माझी आहे ना. माझं सरकार काय करतंय, माझं नेतृत्व काय करतंय, हे आपण सगळा इतिहास तपासला. काँग्रेसच्या काळामध्ये आम्ही काय मागणं दिलं, का दिलं नाही, आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यावर आम्हाला कसं काय मिळालं.
अरे दंगा नका, दंगा करू नका.
मग ह्याची ज्या तुलना होते त्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं आम्हाला हे जर दिलं असेल तर आम्ही तुम्हाला दादा मागणार. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की निश्चितपणे आता ज्या पद्धतीनं तुम्ही आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा, त्याच पद्धतीनं भविष्यामध्ये तुम्ही आमच्या पाठीशी उभा राहावं अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करणार आहे. खरं म्हणलं तर काम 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 म्हणजे काय नेमकं या निमित्तानं मुद्दा म्हणून एक गोष्ट मांडणार आहे. टेंभू योजनेचं दादा आम्हाला पाणी येत आहे, टेंभू योजनेचं पाणी आलं, त्याचा लाईट बिलाचा प्रश्न निर्माण झाला, लाईट बिल जास्त या लागलं. मग फडणवीस साहेबांनी तो विषय समजून घेतला आणि आपल्याला सांगायला मला आनंद होईल की आजच्या घडीला जेवढं लाईट बिल येतंय त्याचं 81% बिल हे राज्य सरकार भरतंय आणि 19% फक्त आमचा शेतकरी भरतोय. हे सांगणार कोण शेतकऱ्याला? आम्ही सांगायला नको माझा पक्ष काय करतोय, माझं नेतृत्व काय करतोय, मला सांगायला नको. आणि मग अशा पद्धतीनं तुम्हाला मी मुद्दा म्हणून या निमित्तानं सांगणार आहे की हे या लोकांच्या बरोबर आपण सातत्यानं राहिलो तर आपले प्रश्न त्या ठिकाणी सुटणार आहे. आमचं मी आता गोरे साहेब सांगितलं, बँक आहे, सूतगिरणी आहे, दूध संघ आहे, बाकी शिक्षण संस्था, फक्त आमचं ते एक दुखणं तेवढं कारखान्याचं आहे. मी येताना दादांना त्या कारखान्याकडे बोर्ड करून दाखवलंय, दादा मला एवढं मला हे धुराड पेटून पाहिजे म्हणून. आणि तुमच्या समोर त्या ठिकाणी दादांना आणि गोरे साहेबांना आमचे अध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे, मी तो दादा तुम्हाला शब्द देतो, मला कारखाना सुरू करायला त्या ठिकाणी मदत करा. आता आमचा तालुक्याचा प्रपंच आम्हाला करायचा, आमचं सगळं आमच्या हक्का झालं, बँक झाल्या, आमची शिक्षण संस्था, आमची लेकरं शिकवायचं काम आमच्या हातात, आम्ही शिकवतो, चांगल्या पद्धतीने शिकवतो, दूध संघ झालाय, सगळं झालंय. माझ्या कारखान्यामध्ये आता पाणी आल्यामुळं दादा ऊस फार झालाय आणि माझ्या शेतकऱ्याला आज कुणाच्या तरी सारखं दारामध्ये जाऊन बसावं लागतंय. म्हणून मी तुम्हाला तेवढं माझं धुराड पेटवायसाठी तुम्ही मला मदत करा. मी शब्द देतो, तुम्ही सांगायचा आणि तो आमदार मी तुम्हाला द्यायचा. आणि काय सांग, तुम्ही सांगा ते मी मागणार नाही, तुम्ही सांगायचं शला आमदार कर, नाही केला काय तुम्ही सांगाल ती शिक्षा भोगायला तयार आहे. ह्या पद्धतीनं तुम्हाला मला त्या ठिकाणी भविष्यामध्ये काम करायला निश्चितपणे दादा तुम्ही हे सगळं देताय.
ते त्या ठिकाणी मांडणं माझं त्या ठिकाणी आवश्यक होतं. म्हणून त्या ठिकाणी या जरी व्यासपीठ थोडंसं शैक्षणिक असलं काय असलं तरी आमची दुखणी काय, आमची मागणी काय हे त्या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. म्हणून मी या ठिकाणी आपला वेळ घेतला. दादा, आपण या ठिकाणी आलात, अतिशय थोडासा वेळ झाला, आमच्याकडून वेळ झाला, त्याबद्दल दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो. आपण आमच्या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी आलात त्याबद्दल त्या ठिकाणी आपल्या दोघांचे गोरे साहेब आपण आपल्याला मनापासून अंतःकरणापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापूसाहेब. ज्या तळमळीनं आपण आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या, खऱ्या अर्थाने हे दोन्ही हे मान्यवर माननीय चंद्रकांत दादा आणि माननीय जयकुमार गोरे साहेब या दोघांनीही आपलं स्वतःचं अस्तित्व स्वतःच्या कर्तृत्वाने सिद्ध केलेलं आहे. हे दोघंही अत्यंत सामान्य परिवारातून पुढे आलेले आहेत आणि आज ज्याला आपण म्हणतो की शून्य से शिखर तक या पद्धतीनं काम करणारे. यानंतर महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार गोरे यांना मी विनंती करतोय की आपलं मार्गदर्शन आम्हाला करावं.